जालना जिल्ह्यात नाफेडकडून 21,776 शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी. नाफेडकडून जिल्ह्यात करण्यात आली 51,431 क्विंटल सोयाबीन मालाची खरेदी. यंदा जालना जिल्ह्यातून 28,971 शेतकऱ्यांनी नाफेडच्या सोयाबीन खरेदीसाठी केली होती नोंदणी. आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यात नाफेडकडून 21,776 शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी करण्यात आली. जिल्ह्यात आतापर्यंत 51,431 क्विंटल सोयाबीनची खरेदी पूर्ण झाली असून यंदा जालना जिल्ह्यातून एकूण 28,971 शेतकऱ्यांनी नाफेडच्या सोयाबीन खरेदीसाठी नोंदणी केली होती. त्यापैकी फक्त 21,776 शेतकऱ्यांना सोयाबीन मालाची नाफेड हमीभाव खरेदी केंद्रातून करण्यात आल्याची माहिती जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मोहन राठोड यांनी दिली.
जालना जिल्ह्यात <clears throat> एकूण शेतकरी 28,971नी हमी भाव नोंदणीसाठी सोयाबीनची नोंद केली होती. त्यापैकी 21,776ची खरेदी झालेली आहे. 4,51,431 क्विंटलची खरेदी झालेली आहे. बाकीची खरेदी होणं बाकी आहे.